स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर इथं एका नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलावर सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं अश्लील चाळे केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. इचलकरंजी शहरातल्या शहापूर इथं एक नऊ वर्षाचा चिमुकला रस्त्यावर खेळत असताना त्याच्या शेजारी राहत असलेल्या एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं खाऊचा आमिष दाखवून एका खोलीमध्ये नेऊन त्याच्याशी अश्लील चाळे केले. तर ही बाब कोणाला सांगितली तर जीवे मारण्याची धमकी त्या बाल चिमुकलेल्या या सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं दिली. पण मुलानं धाडस दाखवत या घटनेची माहिती आपल्या वडिलांना दिली. वडिलांनी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठलं आणि झालेला प्रकार सांगितला. त्या युवकाच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही तक्रार पीडित मुलाच्या वडिलांनी दिली आहे. अधिक तपास शहापूर पोलीस करतायत.